नमस्कार ताई.
नमस्कार.
तर आज आली बघा आमची डुग्गू आणि सीता. डुग्गून काय आणलंय? डुग्गू सांगते ना, कोणाला आणलं बिस्किटचा पुडा? हिला आणला का?
त्याला झोप आली वाटतं आहे ना? काय बाळा, काय आहे? इकडे आहे मी, फोनच्या मागून आहे. न न न न न ओ आओ आओ.
अहो, अगोदर तुम्ही तिला बोलता ना, तिला वाटलं आज मला बोललंच नाही कोणी.
अरे देवा, काय चालायचं का फिरायला? ना ना ना, चाल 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 चाल. हे बघ माझा हात आहे, कळला तिला हात त्या पा. चाल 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 उड. काय शांत बस, थोडं शांत बस.
बसली ती शांत, थांब.
बसली ना? तर स्वामिनीला असं पाहिजे थोडं फिरायला, आहे ना बाई? हो. तर डुग्गूला पहा.
लय सर्दी झालेली.
लय सर्दी व्हायले लगे.
डोळ्यात बी पाणी.
डोळे, नाक, सगळं चेहरा उतरला एकदम. आणि तिनं स्वामिनीसाठी मामाच्या गावाहून बिस्किटचा पुडा आणला. दे इकडे, दे तुम्ही स्वामिनीला.
<laughs> तो स्वामीनी खाणार आहे का?
पण आता स्वामिनी काही खात नाही.
पण तिनं आणलं बरं का.
तर एक काम करू आपण, डुग्गूलाच खायला देऊ. तू नंतर दे मग हा स्वामिनीला.
ती खायला लागल्यावर दे बाळा.
हा.
आता तूच खा जाय. हा, तर आता गावून आली तू, तर आता मामाच्या गावाला जायचं की इथंच राहायचं बाळाजवळ तुला? इथंच राहायचं का?
तिकडं तिकडं कोण मामा मारत होता का बाई?
बाई, मामा मारला अरे तुला?
आणि हिला बी आता झोप येईल, हिला बी असं फिरायला पाहिजे आहे ना बाई? आ, पहा कशी मान उचलती. एकटाही विचारत होती ना, आपण कालच्या व्हिडिओत बी दाखवलं, तर ती मान उचलती पण मग असा मागून हात लावतो.
हात राहतो तिच्या मानेला.
कारण कसं आहे, कवळं आहे अजून लेकरू काही.
भीती वाटती ना.
हाव ना.
तर एका ताईची कमेंट आली होती पा सोनूच पप्पा की माझी जाऊबाई तिकडे आहे ना, तर लय आनंद उरायला म्हणे. तर आनंद गिनंद काही नाही राहत बरं का. तर तिला विचारून घ्या, तू तिकडे होती तर आम्हाला लयच आनंद होता म्हणे.
नाही हो, काही आनंद नाही त्यांना बी.
तो या नंदा ध्यान काढत होते तो.
हो.
मग.
महालक्ष्मी होईपर्यंत.
मग.
आणि इथं महालक्ष्मी मग आता.
आता माझा मेवना म्हणे महालक्ष्मीपर्यंत मी पाठवत नाही, पोळा वगैरे होते तो आणि मी लगे घरपोच आणून घालतो. पण म्हणलं बुवा आता येईल आम्ही तर चला आमच्यासोबत.
बापरे.
तुम्ही म्हणायचं ना आमच्या घरी महालक्ष्मी आहे म्हणून, तिकडे कसं जमन तिथं.
आणि हा आमच्या घरी महालक्ष्मी आहे बरं का.
हा, आमच्या घरी महालक्ष्मी आहे. महालक्ष्मी आमच्या सीताच्या घरातच बसवायचे आहे. इथं काही जागा नाही आता.
हा.
गणपती महालक्ष्मी आमच्याच घरात.
हा.
बरोबर आहे. आणि स्वामीनी लय झोप आली आता आहे ना?
हा, तिला झोप आली.
काहीच नाही सुधरू राहिलं. तर असं आहे मग. बाकी welcome, you are welcome.
आता आम्हाला बी मग आता आम्हाला बी कर म्हणे, इतक्याच जागेत फिरणं लागत होतं मला. आता तिकडे जाऊन बस जाईल मी सीताकडे जरशी.
आता आमची डुग्गू तुमच्या व्हिडिओ मध्ये एनी टाइम दिसेल.
हा.
हा, ती आता इथंच राहते ना आमच्या जवळ.
बरोबर आहे. तर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की ही जसं सीता डुग्गू दिसत नाही तर आपले काही भांडणं गिंडणं होईल एक काय?
आमची भांडणं झाली असती, ती आमच्या घरी आली असती का तिलाच विचारून घ्या, नाही तर त्या बाय म्हणून की मुद्दा म्हणून आणून बसवलं.
नाही नाही, त्याच्यात माझे काही भांडणं नाही बरं का, कधीच नाही झाले.
भांडणं नाही ते राहत होते ते तिकडं मामाची इथं आल्या आता. तर असं आहे मग. चला मग, चला, धन्यवाद, बाय बाय कर ग डुग्गू.
चला. बाय कर बेटा.
आणि तोय डॉयलॉग सगळी विसरून गेली काय कोण 2-3 महिने.
सगळं इसरली. इतकं चांगलं बोलायची तू पहिले.
हाव ना, लाईक करा, कमेंट करा. आहे का ध्यानात? ती आज जरा नवीन नवीन वाटू राहिली तिला इथं, लई दिवसानं आली ती.
नाही. उद्यापासून चांगली बोलून पाहती दटवानी.
हा, तर झोपी घाल तू बाळाला, झोप आली. चला, धन्यवाद, बाय बाय बाय.